कळवण इथं कांदा रथाचं आगमन होता शेतकऱ्यांकडनं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी आणि शेतकरी नेत्यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या अघोषित निर्यात बंदीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देत येणाऱ्या निवडणुकीमध्ये सडेतोड उत्तर दिलंय. अशा कठोर शब्दामध्ये केंद्र आणि राज्य शासनाला त्यांनी इशारा दिलाय.
2014मध्ये खतांची किंमत 500 ते 1000 इतकी होती. आता 2024 मध्ये 1300 ते 1800 इतकी प्रचंड भाववाढ झाली आहे. तर 2014 मध्ये कांदा 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल विकला जात होता. मात्र इतर सर्व वस्तूंचे आणि खतांचे दर हे 2024 मध्ये प्रचंड प्रमाणात वाढले असून शेतकऱ्यांच्या पिकांच्या बाजारभावात मात्र कुठल्याही प्रकारे वाढ झाली नाही. केंद्र सरकारला उत्तर देण्यासाठी कांदा रथ गावोगावी फिरवला जात असून यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण या ठिकाणी शेतकरी बांधवांनी कांदा रथाचे स्वागत करून केंद्र शासनाने कांद्यावर लादलेल्या अघोषित निर्यात बंदीचा निषेध करून केंद्रातील भाजप सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी संदीप शिंदे, बाळासाहेब शेवाळे, अतुल पाटील, संजय पाटील, भगवान वाघ यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
80च्या दशकातले जे शेतकरी आहेत तेव्हा तुमचे कदाचित आज जो खऱ्या अर्थाने कांदा उत्पादक जो आहे तो तरुण वर्ग आहे मोठ्या प्रमाणात. तुम्ही 80च्या दशकापासूनचे कांदा उत्पादकांचे शेतकऱ्यांचे आंदोलन बघितलेले नाही. लाखोच्या संख्येने एक आवाज दिला तर लोक रस्त्यावर यायचे आणि सरकारला जमिनीवर लोळवायचे. तर चर्चा करा. आता बघा तुम्ही जरांगेचे मराठा समाज उठला, सगळ्यांना भुईवर नाक ठेवून चर्चेला जावं लागलं. परंतु एक दुर्दैवी अशी गोष्ट आहे की आजचा तरुण जेव्हा जेव्हा आंदोलनाचा आवाज दिला जातो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही. आणि मित्र मागितल्याशिवाय जर लहान बाळ रडलं नाही तर आई सुद्धा तोपर्यंत त्याला दूध पाजत नाही. तुम्ही मागितलं नाही तर कुठून देणार आहे? तर तुम्हाला एक संघ व्हावं लागेल. कारण सरकारचं हे कांद्यात निर्यातीचं जे धोरण आहे दरसोडचं, अनेक देशांमधून प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असताना हा शेतकरी आपला केंद्र सरकारचा जो निर्णय आहे दरसोड प्रवृत्तीचा, त्या निर्णयामुळे कांदा उत्पादक अतिशय मेताकुटीला आलाय. गेल्या 3 वर्षापासून अक्षरशः सर्व सरासरी जर ॲव्हरेज काढलं तर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा सुटत नाही. कसं त्याने आपल्या मुलाबाळांची लग्न करावी, कशी मुलांची शिक्षण करावी. तुम्हीच काय आपण म्हणतो व्यापारी व्यापारी, अरे व्यापारी जेव्हा 2,000-2,500 रुपये क्विंटलने सुद्धा काही वेळेस कांदा खरेदी करतो, 1700 1800 2000, आणि एकदम निर्यात बंदी लागली का त्याला तो 1500 विकावा लागतो. व्यापारी सुद्धा या ठिकाणी झोपतो. खरं म्हणजे व्यापारीने सुद्धा आपल्याला बरोबरच या ठिकाणी असलं पाहिजे, त्यांना सुद्धा.
अशा भूमिकेत काम करा, नाहीतर आपला दिवस भरून आलेला आहे. याचा मागचा उद्देश तुम्हाला सांगतो, काही गोष्टींमध्ये तर आपण हातात दांडकं घेतल्याशिवाय आपलं मारणारा बैल सरळ होत नाही. त्या पद्धतीने आता पक्षांच्या बाबतीत भूमिका घ्यावी लागेल. जर शेतकरी देशोधडीला गेला, प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हणाल मग तुम्ही कांद्याचा रथ काढला, कांद्याचा नाही पण प्रत्येक पिकाचे हे हाल आहे. शेतकऱ्याचं पोरग आज फक्त रुबाबात दिसत आहे पण मधून पोखरून गेलेला आहे. कारण जर तुमचा उत्पादन खर्च 1750 असेल आणि कांदा जर सरासरी 1400-1500 रुपये विकला जात असेल, असं 5 वर्षापासून 7 वर्षापासून येत चालू आहे. म्हणून तुम्ही फक्त मिशीला पिळू नका. नवीन शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा सांगतो का तुम्ही जर पेटून उठला नाहीत तर येणारा काळ इतका भयानक राहील की सडोका पळत शेतकऱ्याची होऊन जाईल. जर सगळ्या गोष्टींचा विचार केला तर महागाईमध्ये मिळवी रासायनिक खतांपासून सगळ्या गोष्टी सांगायची गरज नाही, परंतु हे सगळं आलबेल होत असताना तुम्ही काय इतके हिरण दरसोडीचं कारण करता? आणि प्रत्येक ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष असो, आम्ही म्हणत नाही सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सुद्धा काही बोलत नाही. आणि यामध्ये काय झालेलं आहे, या गोष्टींमध्ये शेतकरी तळागाळाला जात आहे. सगळ्यांनी शेतकरी जर शेती व्यवसाय नसेल आपला तर ते व्यवसायावरती का केंद्रबिंदू मानत नाही. जोपर्यंत तुम्ही सगळे या पद्धतीने जर आपल्या आपल्या गोष्टीचा जर विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो कुठल्या पिकाला भाव राहणार नाही अशी परिस्थिती आहे. 7 वर्षापूर्वी सोयाबीन 45 रुपये होतं, ते 4000 रुपये विकलं जातंय. माझे वडील वारले, 19 पुण्यतिथी उद्या आहे आणि आज तर त्या वेळेला 19 वर्षापूर्वी कांद्याचा भाव होता तोच आहे. तर माझं सांगतो उदाहरण आहे तुम्हाला, पण तुमची सुद्धा परिस्थिती तीच आहे. अहो, सिनियर कॉलेजचा प्राध्यापक 2-2.5 लाख रुपये पगार घेतो तरी ते आंदोलन करतात, रस्त्यावरती येतात. महाविद्यालय.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.